शहर मध्य मधून शरद पवार पक्षाकडून डॉक्टर सुंचू यांना उमेदवारी मिळण्यासाठी कामगाराच्या बैठकीत एकमताने ठराव. गेल्या अनेक वर्षापासून यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाकडून राष्ट्रवादी कामगार सेलचे सोलापूर शाखेचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र प्रदेश कामगार सेलचे अध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शहराध्यक्ष माननीय सुधीरजी खरटमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात अनेक कामगारांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न होत आहे. दिनांक 24 जुलै रोजी बुधवारी कामगार व पदाधिकारी यांची साईबाबा चौक येथे सेक्रेटरी अंबिका गादास यांच्या नेतृत्वाखाली बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी गेल्या अनेक वर्षापासून कामगारांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना पक्षाकडून शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी देशाचे नेते माननीय शरद पवार साहेब यांची कामगार व पदाधिकारी यांचे शिष्टमंडळाद्वारे भेट घेऊन डॉक्टर सुंचू यांना उमेदवारी देण्याची मागणी करण्याचे ठराव यावेळी अंबिका गादास यांनी मांडले. त्यावेळी सर्व कामगार, बिडी कामगार व राष्ट्रवादी कामगार सेलचे सर्व पदाधिकारी यांनी एकमुखी ठरावास पाठिंबा देऊन डॉक्टर सुंचू आगे बढो हम तुम्हारे साथ है असे घोषणा देण्यात आले व राज्याचे कामगार सेलचे अध्यक्ष माननीय शिवाजीभाऊ खटकाळे यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार साहेबांची भेट घेऊन डॉक्टर सुंचू यांना उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत असे सर्वांच्या संमतीने ठराव करण्यात आला. तसेच डॉक्टर गोवर्धन सुंचू यांना उमेदवारी मिळण्यासाठी मतदारसंघातील प्रत्येक विभागात बैठका घेऊन सर्वांकडून ठराव मंजूर करून घेऊन सर्व ठराव व आजपर्यंत डॉक्टर गोवर्धन सुंचू व आम्ही केलेले कार्याचा अहवाल माननीय पवार साहेबांकडे देऊन उमेदवारी मागणी करण्याचे ठराव करण्यात आले ही विनंती. बैठक यशस्वी करण्यासाठी वंदना गोणे, रामेश्वरी शिरला, कल्पना गुन्हे, मथुरा कनकी, सविता मुकुटवाले, कौशल्या सोनगीवाले, बालाजी बुधारम, सतीश दासरे, तिमप्पा मादगुंडी, दामोदर एल्दी, सतीश गोरंटला आदीसह पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन विष्णू गुंडेटी यांनी केले तर आभार प्रदर्शन शारदा गुंडेटी यांनी केले.
राष्ट्रवादी कामगार सेल शरदचंद्र पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी कामगार सेलच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा साईबाबा चौक गणेश मंदिर या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे. बैठकीचा मुख्य उद्देश सोलापूर शहरामध्ये ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणूक होत आहेत. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शहरमध्ये विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने आम्हाला विधानसभेची उमेदवारी देण्यात यावा. मी स्वतः राष्ट्रवादी कामगार सेलचा अध्यक्ष असून राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने आम्ही मागणी करणार आहोत माननीय शरदचंद्रजी पवार साहेबाकडे की शहरमध्ये विधानसभा निवडणुकीत आम्हाला उमेदवार देण्यात यावा. कारण गेल्या 20 वर्षापासून सोलापूर शहरामध्ये विडी कामगारांचा अनेक प्रश्न सोडवलेले आहे, यंत्रमाग कामगारांचा प्रश्न सोडवलेला आहे, असंघटित क्षेत्रातील कामगारांचा प्रश्न सोडवलेला आहे. आम्हाला हक्क आहे आमचा, आम्हाला मागणी करायचा अधिकार आहे. म्हणून गेल्या 20 वर्षापासून मी काम करीत असल्यामुळे शहरमध्ये विधानसभेमध्ये शहरमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पक्षाच्या वतीने उमेदवारी आम्हाला देण्यात यावा आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही निवडून येऊ. या ठिकाणी या बैठक कामगारांनी आयोजित केलेले आहे. सेक्रेटरी अंबिका गाजर यांनी ठराव मांडलेले आहे. या ठरावात सर्वानुमताने एकमताने ठराव मंजूर करण्यात आलेले आहे. शहरमध्ये विधानसभा निवडणूकमध्ये लढविण्यासाठी मतदारसंघातील अनेक भागामध्ये कामगारांच्या बैठका घेऊन ठराव मंजूर करून सर्व ठराव एकत्रित करून माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर करडमल साहेब यांना भेटून आम्ही उमेदवारीची मागणी करणार आहोत आणि कामगारांच्या वतीने कुठल्याही परिस्थितीत शहरमध्ये विधानसभा निवडणूक लढविणार आहोत. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar women's college of engineering Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित doctor Babasaheb Ambedkar technological university Lonere Raigad यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन,
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.